हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? एम बी बी एस पहिल्या राऊंडचा रिझल्ट लागलेला आहे. तर आपण एम बी बी एस गव्हर्नमेंटचा कट ऑफ पाहत आहोत कॅटेगरी वाईज आणि कॉलेज वाईज. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय डिस्कस करणार आहोत? कॉलेज नंबर सव्वीस ते तीस हे कॉलेज आपण डिस्कस करणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये देखील आपण पाच कॉलेज डिस्कस करणार आहोत. यानंतर या पाच कॉलेजेससाठी सेकंड राऊंडला कट ऑफ कितीने खाली येईल आपण ते देखील पाहणार आहोत. आलं लक्षात? एम बी बी एस गव्हर्नमेंटच्या कट ऑफ बद्दल आपण डिस्कस करत आहोत. तर आजचा व्हिडिओ आहे सव्वीस ते तीस नंबरच्या कॉलेजवर. आलं लक्षात? आता आपण स्टेप बाय स्टेप पाहू. ओके, सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे? एम बी बी एस गव्हर्नमेंट दोन हजार पंचवीसचा कॉलेज वाईज आणि कॅटेगरी वाईज आपण कट ऑफ पाहत आहोत पहिल्या राऊंडचा. ओके, आज आपण कोणत्या कॉलेजचं डिस्कस करणार आहोत? कॉलेज नंबर सव्वीस ते तीस नंबरच्या कॉलेजचा आपण डिस्कस करणार आहोत आणि सेकंड राऊंडचा कट ऑफ काय येऊ शकतो दोन हजार पंचवीस साठी एम बी बी एस गव्हर्नमेंटचा आपण ते देखील पाहणार आहोत. आलं लक्षात? आता स्टेप बाय स्टेप पहा. ओके, सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे? M B B S government first round cut off दोन हजार पंचवीसचा आपण पाहणार आहोत आणि आजचे कॉलेजेस आहेत कॉलेज नंबर सव्वीस ते तीस, म्हणजे टोटली पाच कॉलेजचा कट ऑफ आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहोत. आलं लक्षात? आता स्टेप बाय स्टेप पाहू. ओके, सो गाईज, पहिल्यांदा आहे सव्वीस नंबरचं कॉलेज. कॉलेजचा कोड आहे बारा चौतीस, गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज, जे की अकोल्याचं कॉलेज आहे. या कॉलेजबद्दल आपण डिस्कस करणार आहोत. ओके, तर ओपनसाठी मुलांचा पाचशे तीस हा कट ऑफ आलेला आहे आणि मुलींचा पाचशे बत्तीस हा कट ऑफ आलेला आहे अकोला कॉलेजसाठी. ओके, यानंतर एस सी कॅटेगरी चारशे चोपन्न हा मुलांचा कट ऑफ आहे आणि मुलींचा चारशे त्रेसष्ट एवढा कट ऑफ आलेला आहे. ओके, यानंतर एस टी कॅटेगरीच्या मुलांचा कट ऑफ तीनशे बासष्ट आलेला आहे आणि मुलींचा तीनशे त्रेसष्ट एवढा कट ऑफ आलेला आहे. ओके, व्हीजे कॅटेगरी चारशे अठ्ठ्याण्णव मुलांचा कट ऑफ आलेला आहे आणि मुलींचा पाचशे पंधरा एवढा कट ऑफ आलेला आहे. ओके, एन टी वन चारशे एकोणऐंशी मुलांचा कट ऑफ आलेला आहे आणि मुलींचा चारशे एक्क्याऐंशी कट ऑफ आलेला आहे अकोला कॉलेजसाठी. ओके, यानंतर एन टी टू पाचशे सोळा हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे आणि मुलींसाठी पाचशे सहा हा कट ऑफ आलेला आहे पहिल्या राऊंडसाठी. ओके, यानंतर एन टी थ्री पाचशे वीस हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे आणि मुलींचा पाचशे बावीस एवढा कट ऑफ आलेला आहे. ओके, ओबीसी ऑब्लिक एसबीसी पाचशे वीस हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे आणि मुलींचा पाचशे तेवीस एवढा कट ऑफ आलेला आहे. एसईबीसी पाचशे एकोणीस हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे आणि पाचशे सोळा हा मुलींचा कट ऑफ आलेला आहे. ओके, यानंतर ईडब्ल्यू एस कॅटेगरी पाचशे तीन मुलांचा कट ऑफ आलेला आहे आणि पाचशे पाच हा मुलींचा कट ऑफ आलेला आहे. तर आपण अकोला गव्हर्नमेंट कॉलेजचा पहिला राऊंडचा कट ऑफ आपण पाहिलेला आहे. ओके, यानंतरचं कॉलेज कोणतं आहे? सत्तावीस नंबरचं कॉलेज आहे अकरा एकोणपन्नास. अकरा एकोणपन्नास कॉलेजचा कोड आहे. कॉलेजचं नाव आहे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज जळगाव. या कॉलेजबद्दल आपण आता डिस्कस करणार आहोत. ओके, सो गाईज, ओपनसाठी पाचशे चोवीस मुलांचा कट ऑफ आलेला आहे आणि मुलींचा पाचशे सव्वीस एवढा कट ऑफ आलेला आहे. ओके, एस सी कॅटेगरी चारशे पंचेचाळीस हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे आणि मुलींचा चारशे चौवेचाळीस एवढा कट ऑफ आलेला आहे. ओके, यानंतर एस टी कॅटेगरी तीनशे एकोणसाठ हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे आणि मुलींचा तीनशे त्रेसष्ट एवढा कट ऑफ आलेला आहे. ओके, यानंतर विजय कॅटेगरी चारशे अठ्ठ्याऐंशी मुलांचा कट ऑफ आलेला आहे आणि मुलींचा सेम चारशे अठ्ठ्याऐंशी आलेला आहे, थोडासा एस एम एल मध्ये फरक आहे. ओके, यानंतर एन टी वन चारशे सत्तर मुलांसाठी आणि मुलींचा चारशे शहात्तर एवढा कट ऑफ आलेला आहे. यानंतर एन टी टू पाचशे तेरा मुलांसाठी कट ऑफ आलेला आहे आणि मुलींचा पाचशे अकरा एवढा कट ऑफ आलेला आहे पहिल्या राऊंडसाठी. ओके, यानंतर एन टी थ्री पाचशे एकोणीस हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे आणि मुलींचा पाचशे बावीस एवढा कट ऑफ आलेला आहे. ओके, यानंतर ओबीसी ऑब्लिक एसबीसी पाचशे पंधरा हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे, मुलींचा पाचशे सोळा एवढा कट ऑफ आलेला आहे. ओके, यानंतर एसईबीसी पाचशे पंधरा मुलांचा कट ऑफ आहे, मुलींचा देखील पाचशे पंधरा आहे, फक्त एस एम एल मध्ये थोडासा फरक आहे. ओके, यानंतर ईडब्ल्यू एस कॅटेगरी चारशे अठ्ठ्याण्णव मुलांचा कट ऑफ आलेला आहे आणि पाचशे मुलींचा कट ऑफ आलेला आहे. लक्षात, आपण कोणत्या कॉलेजबद्दल डिस्कस केलेला आहे? जळगावच्या कॉलेजबद्दल डिस्कस केलेला आहे. ओके, यानंतरचं कॉलेज आहे अठ्ठावीस नंबरचं, कॉलेजचा कोड आहे अकरा चोपन्न, गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज सिंधुदुर्गचं कॉलेज आहे. आलं लक्षात, सिंधुदुर्गचं कॉलेज आहे या ठिकाणी. ओके, तर ओपनसाठी पाचशे अठरा कट ऑफ आलेला आहे मुलांसाठी आणि मुलींचा पाचशे सतरा कट ऑफ आलेला आहे. ओके, यानंतर एस सी कॅटेगरीच्या मुलांचा कट ऑफ चारशे सदोतीस आलेला आहे आणि मुलींचा चारशे पस्तीस हा कट ऑफ आलेला आहे. यानंतर एस टी कॅटेगरीच्या मुलांचा कट ऑफ तीनशे सत्तेचाळीस आलेला आहे आणि मुलींचा कट ऑफ तीनशे पन्नास आलेला आहे सिंधुदुर्ग कॉलेजला. ओके, यानंतर व्हीजे कॅटेगरी चारशे चौऱ्याऐंशी मुलांचा कट ऑफ आलेला आहे आणि मुलींचा चारशे चौऱ्याहत्तर एवढा कट ऑफ आलेला आहे. यानंतर एन टी वन चारशे एकसष्ट हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे आणि मुलींचा चारशे छप्पन एवढा कट ऑफ आलेला आहे. ओके, यानंतर एन टी टू पाचशे दहा हा मुलांचा कट ऑफ आहे आणि मुलींचा पाचशे सहा एवढा कट ऑफ आलेला आहे. ओके, यानंतर एन टी थ्री पाचशे बारा मुलांचा कट ऑफ आलेला आहे आणि मुलींचा पाचशे दहा एवढा कट ऑफ आलेला आहे. ओके, यानंतर ओबीसी ऑब्लिक एसबीसी पाचशे नऊ हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे आणि मुलींचा देखील पाचशे नऊच आहे. या ठिकाणी एस एम एल चा फरक आहे. ओके, यानंतर एसईबीसी पाचशे नऊ हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे आणि पाचशे अकरा हा मुलींसाठी कट ऑफ आलेला आहे. यानंतर ईडब्ल्यू एस कॅटेगरी चारशे त्र्याण्णव हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे आणि मुलींचा चारशे पंच्याण्णव कट ऑफ आलेला आहे. आपण सिंधुदुर्ग गव्हर्नमेंटच्या कॉलेजबद्दल डिस्कस केलेला आहे, पहिल्या राऊंडचा कट ऑफ काय आला होता. ओके, यानंतरचं कॉलेज आहे एकोणतीस नंबरचं, तेरा साठ कॉलेजचा कोड आहे, गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज परभणीचा आहे. परभणीच्या कॉलेजबद्दल आपण डिस्कस करणार आहोत. ओके, सो गाईज ओपनसाठी पाचशे चौदा मुलांचा कट ऑफ आलेला आहे, मुलींचा पाचशे सतरा हा कट ऑफ आलेला आहे. यानंतर एस सी कॅटेगरी चारशे चौतीस हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे आणि मुलींचा चारशे चाळीस एवढा कट ऑफ आलेला आहे. यानंतर एस टी कॅटेगरी तीनशे अठ्ठेचाळीस हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे आणि मुलींचा तीनशे शेहेचाळीस एवढा कट ऑफ आलेला आहे. यानंतर व्हीजे कॅटेगरी चारशे ऐंशी हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे, मुलींसाठी याच ठिकाणी सीट्स अवेलेबल नाहीये.
तर नेक्स्ट राऊंडला पाहू. ओके, यानंतर एन टी वन चारशे छप्पन हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे आणि चारशे पंचावन्न हा मुलींचा कट ऑफ आलेला आहे. यानंतर एन टी टू पाचशे सात हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे आणि मुलींसाठी पाचशे बारा एवढा कट ऑफ आलेला आहे. यानंतर एन टी थ्री पाचशे बारा हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे. या ठिकाणी मुलींना सीट अलॉट झालेली नाहीये. ओके, यानंतर ओबीसी ऑब्लिक एसबीसी पाचशे नऊ हा मुलांसाठी कट ऑफ आलेला आहे आणि मुलींसाठी पाचशे दहा एवढा कट ऑफ आलेला आहे. ओके, यानंतर एसईबीसी पाचशे दहा मुलांचा कट ऑफ आहे, ॲज वेल ॲज मुलींचा देखील पाचशे दहाचा आहे. या ठिकाणी एस एम एल मध्ये थोडासा फरक आहे खालीवरी. ओके, यानंतर मुलींचा कट ऑफ, यानंतर ईडब्ल्यू एस कॅटेगरी, ईडब्ल्यू एस कॅटेगरीसाठी मुलांचा कट ऑफ चारशे त्र्याण्णव आलेला आहे आणि मुलींचा कट ऑफ चारशे नव्याण्णव आलेला आहे. लक्षात, आपण आता कोणत्या कॉलेजबद्दल डिस्कस केलेला आहे? गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज परभणी बद्दल. लक्षात, यानंतर आजच्या डेटमधलं शेवटचं कॉलेज कोणतं आहे? तीस नंबरचं कॉलेजचा कोड आहे अकरा एकोणसाठ, गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज रत्नागिरी. रत्नागिरीच्या कॉलेजबद्दल आपण डिस्कस करणार आहोत. पहिल्या राऊंडचा कट ऑफ काय आलेला आहे गव्हर्नमेंटसाठी. ओके, सो काही ओपनसाठी पाचशे पंचवीस हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे आणि मुलींचा पाचशे सत्तावीस एवढा कट ऑफ आलेला आहे. यानंतर एस सी कॅटेगरी चारशे चौवेचाळीस हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे आणि मुलींचा चारशे पंचेचाळीस एवढा कट ऑफ आलेला आहे. यानंतर एस टी कॅटेगरी तीनशे पन्नास हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे आणि मुलींचा तीनशे बावन्न एवढा कट ऑफ आलेला आहे. यानंतर विजे कॅटेगरी चारशे सत्याऐंशी हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे आणि मुलींचा चारशे एकोणऐंशी एवढा कट ऑफ आलेला आहे. यानंतर एन टी वन कॅटेगरी चारशे ऐंशी हा कट ऑफ मुलांसाठी आलेला आहे आणि मुलींसाठी चारशे एकोणसत्तर एवढा कट ऑफ आलेला आहे. यानंतर एन टी टू पाचशे पंधरा हा मुलांसाठी कट ऑफ आलेला आहे आणि या ठिकाणी मुलींसाठी सीट्स अवेलेबल नाहीये पहिल्या राऊंडसाठी, सेकंड राऊंडला पाहू. ओके, यानंतर एन टी थ्री पाचशे एकोणीस हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे. या ठिकाणी मुलीला देखील सीट भेटलेली नाहीये या कॉलेजला. ओके, यानंतर ओबीसी ऑब्लिक एसबीसी पाचशे बारा हा मुलांसाठी कट ऑफ आलेला आहे आणि पाचशे चौदा हा मुलींसाठी कट ऑफ आलेला आहे. ओके, यानंतर एसईबीसी पाचशे चौदा हा मुलांचा कट ऑफ आहे आणि पाचशे सतरा हा मुलींचा कट ऑफ आलेला आहे. ओके, यानंतर शेवटची कॅटेगरी काय आहे? ईडब्ल्यू एस. ईडब्ल्यू एस मुलांचा कट ऑफ चारशे नव्याण्णव आलेला आहे आणि मुलींचा कट ऑफ पाचशे सात आलेला आहे. आलं लक्षात? आता आपण काय पाहिलेलं आहे? गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज रत्नागिरीच्या कट ऑफ बद्दल डिस्कस केलेलं आहे. ओके, शेवटची नोट पहा गाईज. सेकंड राऊंडला कट ऑफ आहे ना साधारणतः तीन ते सहा मार्काने डाऊन होईल या कॉलेजसाठी. या पाच कॉलेजेससाठी कट ऑफ तीन ते सहा मार्काने खाली येऊ शकतो दोन हजार पंचवीसचा M B B S government second राऊंडला. आलं लक्षात? आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय डिस्कस केलेलं आहे? एमबीबीएस गव्हर्नमेंट पहिल्या राऊंडचा कट ऑफ आपण पाहिलेला आहे आणि कॉलेजेस कोणते आहेत? कॉलेज नंबर सव्वीस ते कॉलेज नंबर तीस. कॉलेजचे कोड नाव मी तुम्हाला थंबनेलमध्ये देईलच, त्यानुसार तुम्हाला समजेल की पहिल्या राऊंडचा कट ऑफ काय आलेला आहे. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? तर काय इन केस या व्यतिरिक्त तुम्हाला काही यामध्ये काही क्युरी वगैरे असेल, यामध्ये तुम्हाला जर काही विचारायचं असेल, मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मेसेज किंवा कॉल करून डिस्कस करू शकता. इन केस आणखीन काही विचारायचं असेल, कॉल लागत नसेल किंवा कमेंटमध्ये विचारा, तुम्हाला काही प्रॉब्लेम नाहीये. आणि शेवटचे काही कट ऑफ राहिलेले आहेत तर तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी शेअर करेल. ओके, काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.